तर बघा, तर आता मस्तपैकी डोसे करणार आहे. पण हे ना पीठ आहे ना फुगलंय बरं का आता, आपोआप काहीच नव्हतं टाकलं तरी फुगलं. आणि सकाळी म्हणजे मी मिक्सर केला आणि लगेच डोसे बनवून आम्ही खाल्लो. त्याच्यात काही सोडा बिडा काही वापरत नाही. आणि हे आत्ताच पीठ आहे ना फुगलं होतं, तर मस्त काढून घेतलं जेवढं लागतंय तेवढंच. लगेच मस्त बनवते मी. पण ह्याच्यात कांदा टोमॅटो टाकणार.
मसाला हे.
थोडा आवाज कमी करा मोबाईलचा.
मला साधा डोसा दे.
तुला साथ थांब, एक masala dosa बनवते, त्यांना दाखवते. बघा.
मला कधीतरी पेपर डोसा बनवून देत जा की मोठा.
थांब बनवते. बघा, कोथिंबीर नाहीये, तर आता फक्त कांदा आणि टोमॅटो आणि थोडंसं ना मसाला, जे तिखट नाही.
आणि टमाटो.
बघा, मीठ ह्याच्यात टाकलेलं आहे मी. सकाळचं वेगळं, आत्ताचं वेगळं.